शिवनेरी माझा आवाज जनतेचा.
माझी मैना, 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 माझी मैना गावामध्ये राहिली, माझ्या जीवाची होती या कायली. माझी मैना गावामध्ये राहिली, माझ्या जीवाची होती या कायली.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या, याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काळजी.
अहो उभी उभा रंग भाडा कोर चंद्राची, उरात कुणाची मोठ्या मनाची, सफेद गांधी घडवी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काळी दवड्याची, रेखीव भुया कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी आंधळ्याची, तशी ती माझी गरीबाची मैना रत्नाची खाण. मैना रत्नाची खाण, माझा जीव की प्राण कसे सुखाला बाण. माझ्या जीवाची होती या काय, माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काय.
याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काळजी. याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काळजी.
अहो या गरमीनं ताटातूट केली आम्हा दोघांची, अहो या गरबीला ताटातूट केली आम्हा दोघांची, झाली तयारी माझी मुंबईला जाण्याची. वेळ होती ती भल्या पहाटेची, बांधाबांध झाली भाकर तुकड्याची. हलवीत निघाली माझी मैना चांदणी शुक्राची. गावंडीला येताच कळी उमलली तिच्या मनाची. शिगस्त केली तिला मी हसवण्याची, खैरात केली पत्रांची वचनांची, दागिन्यांनी मढून काढायची. बोली केली शिंदी शाहीर तोड्याची, सात कोल्हापुरी वज्र टीका, गळ्यात माळ पुतळ्याची. हे कानात पोखर पायात मासुळ्या, हे कानात पोखर पायात मासुळ्या, आणि दंडात पिळा आणि नाकात नथ सर्जाची. परी उमलली नाही कळी तिच्या अंतरीची. छातीवर दगड ठेवून वाट धरली होती मी कामाची. मैना खचली मना. मैना खचली मनात, हो हसली डोळ्यात, नाही हसली गालात. हात उंच उभी राहिली, माझ्या जीवाची होती या काळी. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या.
त्याची मैना गावाकडे राहिली, याच्या जीवाची होती या काळजी.
अहो या मुंबईत गर्दी पेकरांची, आणि त्यात भरती झाली माझी एकाची. मड्यावर पडावी मुठभर माती, तशी गत झाली आमची. ही मुंबई यंत्राची, तंत्राची, जगणाराची, मरणाराची, शिंडीची, दाढीची, हाडचंचन, जोडचंचन, कल्लम साडीची, बुटाच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची, माडीवर माडी, हिरव्या माडी, पायऱ्याची फलती चोरांची, खाईत खाऊंची, शिरजोरांची, हरामखोरांची, भांडवलदारासाठीची, पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची. आता वळू नका.
आता पळू नका आणि चढू नका, कुणी पडू नका. अरे रक्ताची मर्दानी बाई, माझ्या जीवाची होती या बाई. माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या बाई.
त्याच्या जीवाची होती.